या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरात गेल्या पाच दिवसांपासून पाणी टंचाईचं गंभीर संकट निर्माण झालं आहे. ऐन गणेश उत्सवाच्या काळात नागरिकांना पाण्यासाठी रस्त्यावरती उतरावं लागतंय. यावरून काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवरती धरत थेट पाईपलाईन योजनेत अडथळा आणल्याचा गंभीर आरोप केला. काळमवाडी थेट पाईपलाईन योजनेतील एक पंप बंद पडल्यामुळे शहरात पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. महापालिकेनं पर्यायी टँकरची व्यवस्था न केल्यामुळं नागरिकांचा संताप उफाळून आला. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या माजी नगरसेवकांच्या शिष्टमंडळानं महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना निवेदन दिलं. बैठकीदरम्यान अधिकाऱ्यांनी थेट पाईपलाईनमुळे शहरातील साठ ते सत्तर टक्के भागात नियमित पाणी मिळत असल्याची कबुली दिली. मात्र स्टँडबाय पंप तब्बल तीन महिन्यांपासून बंद असल्याचं स्पष्ट झालं. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला धारेवरती धरत शहर जल अभियंता बैठकीत हजर न झाल्यास उठणार नाही असा इशारा दिला. अखेर जल अभियंता घाटगे बैठकीस आले आणि दोन दिवसात पाणीपुरवठा सुरळीत होईल असं आश्वासन दिलं. काँग्रेसनं महापालिकेवर सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली थेट पाईपलाईन योजनेत अडथळे निर्माण केल्याचा आरोप केला आहे. कोल्हापूर शहराच्या पन्नास वर्षाच्या गरजा लक्षात घेऊन ही योजना मंजूर करण्यात आली असताना देखील नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत असल्याचं काँग्रेसकडून सांगण्यात आलं.